नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खुशखबर, प्रवाशांना कन्फर्म रेल्वे तिकिटाची तारीख बदलण्याची संधी. प्रवाशांच्या फायद्यासाठी त्यांना सुविधा मिळावी म्हणून भारतीय रेल्वेत एक मोठा बदल करणार आहे. या बदलानंतर प्रवाशांना कन्फर्म रेल्वे तिकिटाची तारीख बदलण्याची संधी मिळणार आहे. एवढंच नव्हे तर तिकिटाची तारीख बदलल्यावर कोणताही कॅन्सलेशन चार्जेस ही भरावे लागणार नाहीत. म्हणजे जर तुमच्या योजना अचानक बदलल्या आणि तुम्ही नियोजित तारखेला प्रवास करू शकत नसाल तर तुम्ही आता त्याच तिकिटाचा वापर करून नंतरच्या तारखेला प्रवास करू शकता. उदाहरणार्थ, जर तुमच्याकडे वीस नोव्हेंबर रोजी पुण्याला जाण्यासाठी कन्फर्म तिकीट असेल आणि काही कारणास्तव तुमचा प्लॅन बदलला आणि पाच दिवसांनी पुढे ढकलला गेला तर तुम्हाला पंचवीस नोव्हेंबरसाठी नवीन तिकीट खरेदी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या वीस नोव्हेंबरच्या कन्फर्म ट्रेन तिकीटची तारीख ऑनलाईन बदलू शकाल आणि त्याच तिकिटानं पंचवीस नोव्हेंबर रोजी प्रवास करू शकाल. याआधी असं नव्हतं. पूर्वी प्रवाशांना त्यांची तिकीटं रद्द करावी लागायची आणि नवीन तारखेसाठी पुन्हा बुकिंग करावं लागत होतं, ज्यामुळे कॅन्सलेशन चार्जेस ही लागायचे. तसेच कन्फर्म सीटची कोणती हमी नव्हती. मात्र आता रेल्वेच्या या नवीन बदलांमुळे ही समस्या दूर होईल आणि लाखो प्रवाशांना दिलासा मिळेल.